नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे साठ रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार एकशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार एकशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंचवीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.